राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी बार्शी तालुक्यातील ढेंबरेवाडी व घोळवेवाडी या गावात दोन ठिकाणी छापा टाकून एक लाख सहा हजार पन्नास रुपये किमतीचा देशी विदेशी दारू व बिअरचा साठा जप्त केला. शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली बार्शी तालुक्यातील ढेंबरेवाडी या गावातील प्रमोद महादेव घोळवे याच्या त्रिमूर्ती निवास या राहत्या घरात छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकशे ऐंशी मिली क्षमतेचे देशी दारूच्या एकशे सेहेचाळीस बाटल्या व विदेशी दारूच्या विविध ब्रँड्सच्या दोनशे अठ्ठेचाळीस बाटल्या तसेच सहाशे पन्नास मिली क्षमतेच्या बिअरच्या एकोणसाठ बाटल्या असा एकूण सदुसष्ट हजार एकशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या गुन्ह्यातील आरोपी प्रमोद घोळवे याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. अन्य एक कारवाईत विभागाच्या पथकाने घोळवेवाडी तालुका बार्शी येथील विवेक महादेव घोळवे याच्या दत्तकृपा या राहत्या घरातून एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे चव्वेचाळीस बाटल्या व विदेशी दारूच्या विविध ब्रँड्सच्या एकशे दहा बाटल्या व सहाशे एम एल मिली क्षमतेच्या पंचावन्न बिअरच्या अडतीस हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला आहे. आरोपी विवेक महादेव घोळवे याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद, अंजली सरवदे, संगीता जाधव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, योगीराज तोग्गी, इस्माईल गोडीकट, चेतन वनगुंटी, वाहनचालक रशीद शेख, संजय नवले यांच्या पथकाने पार पाडली.